अनिकेत ठोंबरे. पोरं बराच वेळ झालं पुकार दिलेला आहे मैदानाकडे, तिकडेच गाड्याकडे अजून कपडे काढून नाचायला लागलेले आहेत. जोडीदार आत आल्याशिवाय मी आत येणार नाही अशाने मैदानाला उशीर व्हायला लागलेला आहे. वस्ताद मंडळी तुम्ही नोंद घ्या. आणि पलीकडे संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश हांदुर्डे विजय झालेला आहे. अनिकेत कंदारे पुणे, अभिजित भोसले रहिमतपूर आत या. तुषार सोनवणे नोव्हेंबर बाजार पडी कपडे करून आत या. प्रतीक सोनवणे येणार आहे का नाही बाबा तू? नागेश गाडगे यांच्याकडून गणेशला 100 रुपये बक्षीस आहे. 1 नंबर आणि 2 नंबरचे पैलवान ताबडतोब या आता आपण. शुभम शेडे हनुमान अखाडा आणि दादा शिंदे चिंचेची तालीम. दादा आलाय का? ताबडतोब यायचं आहे. आणि कुस्ती लागते, 4 नंबरची कुस्ती लागते. संकेत दगडेवाई हात वरती कर. तांबड्या लांगेचा उंचापुरा तगडा आणि निळ्या लांगेचा कमी वयाचा अनिकेत ठोंबरे, बेडाच्या वाडीचं पोरग भुईंच आटपाडीला सराव करतो नामदेव वडरेकडा. प्रतीक सोनवणे चुकून आपल्याला पाकीट दुसरं आलेलं आहे. प्रतीक सोनवणे प्रामाणिकपणाचं दर्शन द्यायचं आपलं इथं, पाकीट घेऊन मैदानामध्ये यायचं. प्रतीक सोनवणे. 6 नंबर आदित्य ढेरे आणि अजिंक्य निंबाळकर याच गावचा आदित्य ढेरे, राजेंद्र पोळाचा पट्टा. चल तिकडे आतमध्ये जा. हो प्रतीक आलेलं आहे, ती पोरग इथं आलेलं आहे. शुभम आलेला आहे. दादा येणार आहे का नाही? दादा शिंदे. ती पोरग पाकिट घेऊन बराच वेळ झाला आलेलं आहे तिथं माग. ती पोरग तिकडे गेलेलं पाकिट घेऊन आतमध्ये. पंच द्या त्या कुस्तीला. नरेंद्र पोळ यांच्याकडून गणेश झांगोनीला 100 रुपये बक्षीस आहे. 500 रुपये कौतुक आहे. हे थांब म्हणलं की थांबायचंय.
जालिंदर डेरे असतात पंच म्हणून आत चला आता. जालिंदर डेरे असतात पंच म्हणून आपली नियुक्ती झालेली, आत या. आदित्य डेरे हात वरती कर, याच गावचा कवट्याचा राजेंद्र पोळ. 18 नंबर या आतमध्ये महादेवराव डेरे, माननीय श्री यशवंत पोळ, माननीय श्री मधुकर डेरे होतात.
चला 2 मिनिटं. पाहुणे मंडळी एकदम चालू आहे.
वनदेव क्रिकेट क्लबच्या वतीनं विजेत्या पैलवानाला मानाची चांदीची गदा.
बोल की. अरे मला वेळ लागत
मानाची गदा लागते विजेत्या पैलवानला. आदित्य डेरे हात वरती कर जरा. या गावचा उजव्या पायाला काळा निकाब प्रदान केलेला आणि अजिंक्य जग निंबाळकर पिंपोड्याचा. आणि इकडं प्रतीक मेहतर राशिवडे विजयाला सागर चौगुलेचा पट्टा एका चांगल्या मल्लावरती चांगला विजय मिळवला. शुभम शेडे हात वरती कर, हनुमान अखाडा पुणे आणि दादा शिंदे चिंचेची तालीम. महेश तळवडे पंच म्हणून आपली नियुक्ती झालेली आहे आती आता. 2 नंबर आणि 1 नंबरचे दोन्ही पैलवान आती आता.
नाही नाही, मी त्यांना फोन करतो.
असं मैदान, असं प्रेक्षक, असे पाहुणे आणि अशा कुस्त्या, जोडी जोड आणि तोडीस तोड अशा कुस्त्या, खाट आणि खसेल कुस्त्या.
हा, चालतंय.
श्री काळभैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त संदीप बाबा डेरे, माननीय श्री सागर पोळ, त्याचबरोबर माननीय श्री महेश ननावरे, त्याचबरोबर सतीशजी डेरे या सर्वांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी झालेली. आजच्या मैदानातली 3 नंबरची कुस्ती लागते. शुभम शेडे, हनुमान अखाडा पुणे, गोपीवंद शर्यतीचा आणि समोरचा दादा शिंदे हातवरती कर, चिंचेची तालीम पुणे.
शाबास. मानाची ढाल देऊन सन्मान केला जातो प्रतीक मेहतरचा. एक कुशल लढवय्या पोरग राशिवड्याचं. कुस्ती करायचे पैलवान आदित्य डेरे, कुस्ती करायचे अजिंक्य निंबाळकर. शाबास. हप्ते तिथं छडीत हो बच गयो. आणि कब्जा घेतला आदित्य डेरेनं.
टाक उचलून.
पहिला अनिकेत आणि संकेत, काही झालेलं नाही अजून. अनिकेत ठोंबरे आणि संकेत दगडे, बराच वेळाला कुस्ती चालू आहे आपली. खडाखडी चालू आहे आरामात. कारवाई पाहिजे.
गावला एक.
या.
गावला एक. हा.
कवळा बिल्व पोरग.
हा.
बिल्लाच्या वाडीचा, पलीकडचा निळ्या रांगेचा अनिकेत ठोंबरे.
उचल टाक.
शांतता आणि स्तब्धता आलेली, कुस्तीमय झालेलं आहे सर्व kavathe गाव. शाबास. अनादिकालापासून चालत आलेली कुस्ती परंपरा, अगदी सतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग, प्रत्येक युगामध्ये एक खेळ तो म्हणजे कुस्ती. आणि कब्जा घेतलेला इकडं. हे पंचाच्या सूचनेचं पालन करायचं पैलवान. हो हो, अजिबात.
माती लागली त्याला.
अनिकेत कंदारे आत यायचं. अनिकेत कंदारे,
उलटा फिर नको.
अनिकेत कंदारे.
आद्या पोटा खाली हात काढ, आद्या पोटा खाली हात काढ.
अभिजित भोसले रहिमतपूर.
आद्या पोटा खाली हात काढ.
दोन कुस्त्या बाकी आहेत फक्त, एक नंबर आणि दोन नंबर. हा, यात्रा कमिटीनं खालच्या कॅन्सल केलेल्या आहेत कुस्त्या. पंचाचा निर्णय. बच गयो. आणि इकडं पंचाच्या निर्णयानुसार पैलवान शुभम शेंडे हनुमान आखाडा विजय झाला. कैलासवासी नानासाहेब बाबुराव पवार यांच्या स्मरणार्थ राजेंद्र पवार यांच्याकडून मानाची ढाल देऊन शुभम शेंडे हनुमान आखाडा या पैलवानला सन्मानित केलं जात आहे. कुस्ती करायची आदित्य.
आणि पंचाचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये आदित्य डेरे kavathe विजय झालेला आहे. टाळ्या तरी करा की मंडळी जरा. गावचा पैलवान विजय झाला आणि मानाच्या चांदीच्या गदेचा मानकरी ठरलेला आहे. अभय पांडे यांच्याकडून 100 रुपये आदित्यला. समीर डेरे यांच्याकडून 100 रुपये. मयूर डेरे यांच्याकडून 100 रुपये. सचिन पोळ. चला, 2 नंबरचे पैलवान आत या. 2 नंबरचे पैलवान आत या. अनिकेत करणारे हात वरती कर आलेला आहे. आणि अभिजित भोसले रहिमतपूर. 2 नंबरचा रहिमतपूरचा अभिजित भोसले गैरहजर आहे. यशवंतजी घाडगे यांच्याकडून 500 रुपये. 2 नंबरचा प्रतिस्पर्धी अभिजित भोसले गैरहजर आहे, त्यामुळं अनिकेत कन्नारे पुणे याला विजय घोषित केला जातो. आणि 1 नंबरचे दोन्ही पैलवान आता आत या. चला, 1 नंबरचे दोन्ही पैलवान ताबडतोब आत यायचं. ओम बाजारे सातारा दुसरा पुकार, नाही तो कुस्ती कॅन्सल केली जाईल. ओम यात्रा कमिटीचा कडक निर्णय इथं. संदीप बाबा डेरे यांच्याकडून 500 रुपये आदित्य डेरेसाठी. सागर पोळ यांच्याकडून 500 रुपये. नितीन ससाने यांच्याकडून 500 रुपये. हा, आदिनाथ लोखंडेच्या जागेवर कोण लढतोय? नाव सांग तुझा. श्रेयस गाडगे. तालीम कुठली? राशिवड्याचा. पहिला नाव सांगा आपला. प्रतीक जाधव सातारा. 13 नंबरची कुस्ती लागते. 1 नंबरचे पैलवान तुषार सोनवणे. 3 पुकार दिलेले. ए ओम मावारे ताबडतोब चल बाळा, आत यायचं, नाही तर कुस्ती कॅन्सल केली जाईल. नोंद या. यात्रा कमिटीनं कडक निर्णय दिलेला इथं. 13 नंबरची कुस्ती लागते. प्रतीक जाधव सातारा हात वरती काय आणि
अरे थांब की काढ तरी.
हा, राशीवडेंचा एक नंबरचे पैलवान आला पलीकडे ओम बाजार खराब केला. पोलीस क्रीडा प्रबोधनी सातारा आणि तुषार सोनवणे ताबडतोब वाचायचे आता. तुषार सोनवणे चिंचेची तालीम आत्या. शाबास. आजच्या मैदानातली एक नंबरची कुस्ती लागणार आता. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, खाली बसून घ्या आपण. यांना वेळ द्या आता. बराच वेळ झाला कब्जा घेतला आणि की पुढची कारवाई पाहिजे आता. संकेत दगडे. 2 मिनिटाची वेळ दिलेली, त्यातले काही क्षण भूतकाळात लोटले आणि उकळगिस्सा आणि पंचाचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये डबल उप महाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगम यांचा पट्टा प्रतीक जाधव सातारा विजय झालेला आहे. एक नंबरचे दोन्ही पैलवान आखाड्यावर झालेले. 30,000 रुपये इनामाची कुस्ती आजच्या मैदानातली एक नंबरची कुस्ती लागते. ए चल माता पुढे चाल. तुषार चला पुढं. तुषार ताबडतोब चल पुढं. चला यात्रा कमिटी. आणि अनिकेत ठोंबरे विजय झाला. बिरडाच्या वाडीचं पोरग क्वीनच आटपाडीला सराव करतो नामदेव मुद्रेकडा. हा एक नंबरची कुस्ती लावून घेते. यात्रा कमिटी सर्व सदस्य, सर्व ज्येष्ठ मान्यवर सगळ्यांना विनंती आहे आता. विक्रम विक्रम मोरे वस्ताद यांच्याकडून सातारच्या जाधवला 500 रुपये बक्षीस आहे. विजय सरपंच भुईन यांच्याकडून अनिकेत ठोंबरेला 500 रुपये बक्षीस आहे, तुम्ही द्या. नारायण घुरगुडे चेअरमन यांच्याकडूनही 500 रुपये बक्षीस अनिकेतला द्या त्याच्याकडे तुम्ही. आणि आजच्या मैदानातली एक नंबरची कुस्ती इनाम रुपये 31,000 रुपये इनामाची कुस्ती लागते. सर्व प्रेक्षक ग्रामस्थ. हो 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 अजिबात.
आणि 1 नंबरच्या कुस्तीला पंच म्हणून माननीय श्री विक्रम डेरे यांची पंच म्हणून नियुक्ती झालेली आहे. संतोष डेरे, आपण यायचे पंच म्हणून. आणि कुस्ती लागते. ए, हलगी मात्र थांबा जरा. चला, एक राऊंड मारा, सात राऊंड मारा, जागा थांबा, चला. शांतता आणि स्तब्धता आलेली आहे. कुस्ती मैदानावर सगळं करते का? आणि आजच्या मैदानातली एक नंबरची कुस्ती चालू होती. बलदंड ताकदीचा ओम बाजारे आणि उंचीला जवळ असलेला, उजव्या पायाला काळा निक्या परिधान केलेला तुषार सोनवणे पुण्याचा, अशी कुस्ती चालू झाली. पोलादी मनगट मनगटाला भिडली. पटाला सूर मारण्याचा प्रयत्न होता तुषारचा. बलदंड ताकदीचे ओमनं ते जाणलेलं आहे. शाबास. निकाल उलटी. आणि पंचाचा निर्णय. हो, टाळ्या तरी करा की मंडळी जरा. शाबास. जिथं जिथं रामकथा, जिथं जिथं कुस्ती मैदान, तिथं महाबली हनुमंतराव अदृश्य रूपानं हजर असतात असं म्हणलं जातं. कारण मारुतीराय चिरंजीव आहे, म्हणून त्यांची कुस्ती चिरंजीव आहे. एकदा मोठ्यानं बजरंगबलीचा जय जयकार करायचा सर्वांनी, मोठ्यानं. बोला बजरंगबली की. हो, कुस्ती सुटणार नाही आणि घुटना. पंचाच्या सूचनेशिवाय तुम्ही थांबायचं नाही. दोघांची वाव आहे, दोघांचं कौतुक आहे. चलो, चलो, घुटना, बच गयो. पंचाचा निर्णय, बलदंड ताकदीचा ओम बाजारे आणि पंचाच्या निर्णयानुसार ओम बाजारे विजय झालेला आहे. सातारा डबल उप महाराष्ट्र केसरी बाळासाहेब यांचा पट्टा घुटना विजयी.